कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वैभववाडी शहरातील इनामदार प्लाझा येथील ॲपल एसी सलून व स्थानिक नाभिक संघटनेतील वाद पुन्हा उफाळून आलेला आहे. मंगळवारी दुपारी नाभिक संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी सलूनमधील परप्रांतीय कामगाराला मारहाण केली. त्यामुळे काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. वैभववाडी बाजारपेठेत इनामदार प्लाझा येथे ॲपल नामक एसी सलून महिनाभरापूर्वी श्रद्धा चव्हाण राहणार देवगड यांनी सुरू केले आहे. या सलूनमध्ये त्यांनी परप्रांतीय कामगाराला ठेवले होते. त्याला स्थानिक नाभिक संघटनेच्या वतीने विरोध करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी काही नाभिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सलूनला लॉक लावण्याचा देखील प्रयत्न केला होता.
इथे वैभववाडीमध्ये AC salon चालू केलं आहे, तर मला नाभिक संघटनेतील लोक येऊन धमक्या देत आहेत. सलग 2 महिने झाले की ते धमक्या देत आहेत मला. इथं भैया लोकं ठेवायची नाहीत, हे नाही ते नाही. मला सांगतात कायदा वगैरे हातात घ्या तुम्ही, आम्ही बघू काय ते करायचं ते करू. इथे आज सकाळी येऊन त्यांनी सगळे माझ्या दुकानाची तोडाफोड केली, माझ्या कामगाराला पण मारलं त्यांनी आणि मला पण मारायचा प्रयत्न केला त्यांनी, पण त्या लोकांनी हे केलं, अडवलं. आणि राजकारण्यांचे पुढाकारांची नावं घेऊन आम्हाला धमक्या देत आहेत, तुम्ही हे घेऊन या ते घेऊन या, मला बोलतायत ते लोक. आणि मी तक्रार करायला गेली तर PSI तक्रार घेत नाहीत माझी पोलीस स्टेशनमध्ये. आता काय करायचं मी? 25 एक लोक होते आणि 5-6 बायका होत्या, खूप लोक आलेले. ते आता मला न्याय मिळायला पाहिजे, नाहीतर मी कायद्यामध्ये जाणार, कायदा हातात घेणार.